ही शंभर टक्के गॅरंटी. तुम्ही कसल्याही पद्धतीत काय बघायचे ती बघा. आमच्यातले सारे पॅनलमधले माणसं निर्व्यसनी, सारे काम करणारे धाडसी माणसं आमच्या पॅनलमध्ये उभा केलेली आहेत. एक मतानं चालणारे, एक जीवानं काम करणारी माणसं आहे. एक इकडं एक तिकडं जाणारा त्या पॅनलसारखा आमचा पॅनल नाही आहे. ह्याच्या पायी तुम्ही पूर्ण विचार करा. कुणाच्या दोन पैशाला, कुणाच्या दारूच्या बाटलीला बळी न पडता पूर्ण विचार करून ताकदीनं साऱ्यांनी बहुमतानं आमच्या पॅनलला मतदान करा. ही पुन्हा पुन्हा तुम्हाला मी विनंती करतो का विचारपूर्वक एकदा जर तुम्ही दोन पाच पैसे घेऊन दारू घेऊन मतदान केलं, पाच वर्षे तुमचे फुकट गेले. पाच वर्षे तुम्हाला गटार मिळणार नाही, नाळी मिळणार नाही, शुद्ध पाणी मिळणार नाही. ह्याची तुम्ही पूर्ण विचार करा. मित्रा हो, तुम्हाला हे अजून एक सांगतो, आपल्या गावाला स्मशानभूमीचा मोठा प्रश्न आहे. किती दिवसानं स्मशानभूमी करू आहेत लोक आपल्यातले सरपंच? अहो आज पंचवीस वर्षांनी म्हणते स्मशानभूमीचा प्रश्न मिटवायचा आहे. कुण्या सरपंचानं स्मशानभूमीचा प्रश्न मिटवला आहे? मला जर तुम्ही निवडून दिलो, एक वर्षामधून शासन महाराष्ट्र शासनाकडून निधी आणून कुठंतरी रान घेऊन स्मशानभूमीचा प्रश्न शंभर टक्के मिटवल्याशिवाय राहणार नाही. ही तुम्हाला शंभर टक्के आत्मविश्वासाने मी सांगतो.